महाराष्ट्रात विकासाच्या गप्पा मारणाऱ्या सरकारला रोहा तालुक्यातील 26 गावांची व्यथा दिसत नाही का? करोडो रुपये खर्चून उभारलेली पाणीपुरवठा योजना ठप्प आहे. लोक रस्त्यावर उतरले, महिलांना तहसील कार्यालयावर आंदोलनं करावी लागली. हे कोणत्या प्रशासनाच्या नालायकपणाचं द्योतक नाही का? हा निधी नेमका कुठे गेला? टेंडर काढून ठेकेदारांच्या घशात का घातला? पाणी योजना चालू होण्याऐवजी बंदच कशी पडली? या सर्व प्रश्नांची उत्तरं प्रशासन देणार की नाही? कुंडलिका नदीमुळेच रोह्याचा औद्योगिक विकास झाला. बारामाही वाहणाऱ्या नदीने इथल्या लोकसंख्येला आधार दिला. मग आज हीच लोकसंख्या पाण्यासाठी तडफडतेय आणि प्रशासन बघ्याची भूमिका घेतंय. सांडपाणी थेट नदीत सोडण्याचा परवाना उद्योगांना कोणी दिला? प्रदूषण नियंत्रण मंडळ झोपलंय का? नगरपालिका आणि ग्रामपंचायतींना घाण सांडपाणी रोखण्यासाठी कोणताही ठोस प्रकल्प राबवता आला नाही का? या सर्व सरकारी यंत्रणांनी लोकांचे पाणी हिरावून फक्त घोटाळे आणि भ्रष्टाचार करायचं ठरवलंय का? आजच्या परिस्थितीला फक्त प्रशासन आणि उद्योग जबाबदार नाहीत, तर जनतेची फसवणूक करणारे लोकप्रतिनिधीही तितकेच जबाबदार आहेत. निवडणुकीत मतांसाठी गळे काढणारे हेच नेते आता कोठे लपले? विकासाच्या नावाखाली नदीत गटारं सोडायला मंजुरी देणारे नेते आता या आंदोलनात सहभागी का होत नाहीत? कारण त्यांना सामान्य माणसाच्या दुःखाशी काहीही घेणंदेणं नाही.
मग हे पैसे कोणाचे आहेत? हे आमच्या सर्वसामान्य जनतेचेच आहेत ना. आम्ही जो टॅक्स भरतो तोच टॅक्स इथे वापरला जातोय. मग या टॅक्स मागे जे पैसे वापरले जात आहेत, पाण्यासारख्या मूलभूत गोष्टीवरती जर आम्हाला न्याय मिळत नसेल, गावागावामधल्या बायकांच्या डोक्यावरचा हंडा जर उतरत नसेल, तर आम्ही न्याय मागू नये का? आणि मागायचं तर कोणाकडे? किती वेळेस गेलो तरी ते उत्तर द्यायला तयार नाहीयेत. प्रशासन जबाबदारी घेणार आहे का नाही? प्रत्येक वेळेस ह्याने त्याच्याकडे बोट दाखवायचं, त्याने याच्याकडे बोट दाखवायचं, MIDC म्हणते MGP कडे जा, MGP म्हणते MIDC कडे जा. एकही जण आपली जबाबदारी घ्यायला तयार नाही. बरं, तहसीलदारांकडे गेलो तर तहसीलदार म्हणतात की आमच्या आवाक्यातलं हे काम नाही, आमच्याकडे हे नाही आहेत. मग नक्की जायचं कोणाकडे? एकाने तरी याची जबाबदारी घ्यायला हवी. आणि आता आमचा शेवटचं एक आहे की आमच्या 26 गावामधल्या शेवटच्या गावापर्यंत प्रत्येक घराघरात पाणी हे पोचलं पाहिजे. आणि ज्या अनधिकृत कनेक्शन आहेत पाईपलाईनला लावलेल्या, त्या तोडल्या गेल्या पाहिजे. त्या तोडल्या तर आमच्या गावामध्ये सगळ्यांना पुरेसं मुबलक पाणी पुरवठा होणार आहे. पण त्यासाठी या अकार्यक्षम प्रशासनाने जबाबदारी घेऊन आमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्याची आता गरज आहे.
सकाळपासून आपण इथे बसलेले आहात आणि आपल्या आतापर्यंत कोणते अधिकारी आपल्याला भेटायला आले का?
हो, नायब तहसीलदार येऊन गेले, MGPचे साहेब होते, MIDCचे साहेब होते आणि BDO madam येऊन गेल्या. बघू आता आम्ही त्यांच्या उत्तराची वाट बघतो. आम्ही आमचं जे काही मागणं होतं ते त्यांच्या पुढे मांडलेलं आहे.
जर का तुम्हाला आज न्याय भेटला नाही तर तुमचा हा लढा पुढे चालू राहील?
हो, आमचं आमरण उपोषण तसंच चालू राहील.
आता परत गुलाबराव पाटील असताना यांनी परत 38 कोटीची योजना आणली आणि तुम्हाला वारंवार ज्यावेळेस ह्या समस्या ज्यावेळेस 22 कोटी खर्च केले त्या 1 ते 2 ते 3 महिने फक्त पाणी ह्या 26 गावांना पुरवलं गेलं, त्याच्यानंतर पाणीच येत नव्हतं. तुम्ही आज टँकरच्या माध्यमातून करोडो रुपये खर्च करता आणि आज ही 38 कोटीची पण योजना नाही. नाही, आमचं म्हणणं एवढंच आहे की अधिकाऱ्यांनी सगळ्या लोकांच्या समोर इथं डिक्लेअर करावं का तुम्ही आमच्या समस्या कशा सोडवणार आहात. की आज आम्हाला पाणी शेवटच्या टोकापर्यंत, धोंडकर असेल, इकडे भागीरथकार असेल, तर या लोक शेवटच्या टोकापर्यंत पाणी तुम्ही कसं पुरवणार आणि कुठल्या पद्धतीने देणार ते आम्हाला तुम्ही इथं सगळ्या महिला मंडळाच्या आणि उपोषणकर्त्यांच्या समोर सांगावं.
तुषारभाई हेच सांगतो की आज या कडक उन्हामध्ये महिला भगिनी बसलेल्या आहेत. मी असं म्हणत नाही की तुम्ही उपोषण मागे घ्या किंवा इथे स्थगित करा. माझं म्हणणं एवढंच आहे की तुमच्यापैकी महिला आणि जे मान्यवर आहेत त्यांचे 10-10 प्रतिनिधी तिथे यावं. हे सगळे तुमचे जे प्रश्न उत्तर आहेत ते आपण तिथे डिस्कस करू. त्यातला काय फलित निघेल ते योग्यच निघेल, चांगलं निघेल सगळ्यांसाठी, ही मला खात्री आहे. त्यामुळे ह्या उन्हामध्ये बसून किंवा काय तर आपण यावं अशी विनंती आहे. मी माननीय तहसीलदार साहेबांना विनंती करतो जाऊन की आपण सर सगळ्यांना बोलावं, एक 5-5 प्रतिनिधी आणि ह्यांच्याशी सर्व जे अधिकारी आता जे स्थानिक अधिकारी.
Bureau report Roha, Panvel Varta news. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.